बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती ठाणे जिल्ह्याच्या वतीनं प्रमुख मार्गदर्शक भदंत गौतमरत्न महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली 10 दिवसीय साखळी उपोषणाची सुरुवात आजपासून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर कोटनाका परिसरात करण्यात आली. या उपोषणासाठी ठाणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे भीम अनुयायी बौद्ध बांधव उपोषणस्थळी बसले आहेत. या आंदोलनात बिहार येथील बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी प्रमुख मागण्या करण्यात आल्या. या आंदोलनात भदंत गौतमरत्न आणि त्यांचे सहकारी पूज्य भंतेजी तसंच समाजसेवक संदीप खांबे, विभागातील बौद्ध भगिनी बांधव शिल्पा सोनवणे, रंजना छत्रछाल मोन, पूनम केदार, ललिता पंडागळे, वसुधा गायकवाड, मनीषा मेश्राम, सोनाली गायकवाड, भूमिका सिद्धार्थ नावले, शांता नावले, भाग्यश्री नावले, शुभांगी येलवे, अर्चना जाधव, मिलिंद सातदिवे, किशोर बनकर, समाधान बागणे, शंकर जमदाडे, नंदकुमार मोरे, नूतन गवांदे, यशवंत बिराडे, छात्रसाल मून, प्रकाश कांबळे, मानवितकर, विनीत मोरे, चंद्रकांत वाघचौरे, अर्जुन साळवे, रामचंद्र गायकवाड, नंदिनी साळवे, सुवर्णा गायकवाड, वैशाली भालेराव, विभाग मोरे, रुद्र मोरे तसंच असंख्य बौद्ध अनुयायी सहभागी झाले होते. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार म्हणजे भारतासह जगभरातील बौद्धांचा प्रमुख तीर्थक्षेत्र असून या महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात नाही, ते बौद्धांच्या ताब्यात असावं यासाठी विविध बौद्ध संघटनांकडून आंदोलनं केली जात आहेत. गौतम बुद्धांना ज्या महाबोधिवृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली तो बोधिवृक्ष याच महाबोधी महाविहार परिसरात आहे. सध्या महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात घेण्यासाठी सामाजिक संघटना आक्रमक झाल्या असून आज हे आंदोलन करण्यात आलं.
बघा, ऐतिहासिक दृष्ट्या 2600 वर्षापूर्वीच भगवान तथागत सम्यक संबुद्धांचा जो संबोधी स्थान जगजाहीर स्वरूपात आहे बुद्धगया येथे, त्या ठिकाणी 2300 वर्षापूर्वी चक्रवर्ती प्रियदर्शी अखंड भारत निर्माते सम्राट अशोक त्यांनी भगवान बुद्धांचा संबोधीला स्मरून बौद्ध अनुयायांसाठी बौद्धगण त्या ठिकाणी जाऊन वंदना घेतील, विपश्यना करतील आणि धम्माचा मार्गामध्ये शांतता प्रस्थापित करतील, त्यासाठी महाविहाराची निर्मिती करून ठेवलेली आहे.
परंतु शोकांतिका म्हणजे आज खेदाची बाब म्हणजे आमचे हे सर्व भारत देशाचे जे राजकारणी आहेत, देश चालवणारे आहेत, प्रधानमंत्री पासून मुख्यमंत्री, बिहार राज्याचेही मुख्यमंत्री, त्यांनी ही बाब खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे. म्हणजे बौद्धांचा एकमेव सर्वश्रेष्ठ सर्वोच्च श्रद्धास्थान आज बौद्धांच्या हाती नाही आहे, त्याचे प्रबंधन गैरबौद्धांच्या हातात आहे. आणि त्या ठिकाणी 1949ला केंद्र सरकार आणि राज्य सरकारने संगनमत करून बौद्धांना फसवून एक कायदा बनवलेला आहे, ज्याचं नाव BT act 1949 म्हणून, ज्याला आपण काळा कायदा म्हणतो. ते काळा कायदा रद्द करून, कारण त्या कायद्याचा आधारे आमच्या या सर्वात पवित्र महाबोधी महाविहाराचा गर्भगृहामध्ये आणि महाविहाराचा परिसरामध्येही बौद्ध धर्माच्या विरोधातले अनेक कर्मकांड, देवदेवींचा शिरकाव त्या ठिकाणी झालेले आहेत. ते आमच्यासाठीच नाही, सर्व मानवतेसाठी एक शर्मेची बाब झालेली आहेत, एक खेदाची बाब झालेली आहे. त्यापेक्षा बौद्ध बांधवांच्या मनामध्ये कोणत्या कोणत्या व्यथा असू शकतात. म्हणून हा बौद्धांवर जो अन्याय होत आहे हे सर्व समाज बांधव बघत आहेत. तर अन्याय होत असताना अन्य लोकांनी, अन्य समाज बांधवांनी बघायची भूमिका घेऊन उभे घेतले, फक्त म्हणजे बघून राहणे सुद्धा चुकीचं आहे. म्हणून आमचा आग्रह आहे, बौद्ध बांधवांचा हा न्यायाचा, अधिकाराचा, हक्काचा संवैधानिक मार्गाने जो आंदोलन आम्ही करीत आहोत, या आंदोलनामध्ये सर्व स्तरातील, सर्व जाती धर्मातील बांधवांनी सामील व्हावेत आणि आमचा महाबोधी महाविहार आम्हाला प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी या आंदोलनामध्ये सामील व्हावेत. त्यासाठी 27 एप्रिल आम्ही विराट महामोर्चा लाखो लोकांचा आयोजित केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बौद्धांची संख्या आहे असून सुद्धा इथे कित्येक आंदोलन आता मागील 1.5-2 महिन्यांपासून होऊन सुद्धा महाराष्ट्र विधानसभेने अजूनपर्यंत त्याची दखल घेतलेली नाही, एक साधी चर्चा सुद्धा घडवून आणलेली नाही. या राज्यामध्ये दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांनी याबद्दल कोणतेही दखल घेतलेले नाही. लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने, विधानसभेने चर्चा घडवून आणून या महाबोधी महाविहार बौद्धांच्या हाती सुपूर्द करण्यासाठी त्यांनी ठराव पास करावे आणि ते ठराव केंद्र आणि बिहार सरकारला त्यांनी पोचावे आणि आमचा महाबोधीचा हक्क आम्हाला मिळवून देण्यासाठी इथे या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये जो राज्यस्तरीय आंदोलन विराट महामोर्चा 27 तारखेला रविवारी 3:30 वाजता तमाम धम्म बांधव, फुले शाहू आंबेडकर विचारांचे सर्व पक्ष, संघटने, संस्था, विहार कमिटी त्यांनी लाखोंच्या संख्येने घराघरातून लोक सामील व्हावेत. 3:30 वाजता 27 तारीख रविवारी. धन्यवाद.